प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंगमध्ये हरित पाऊल मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत वृक्ष लागवड उपक्रम. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा भाग म्हणून वळसंग ग्रामपंचायत आणि प्राथमिक आरोग्य केंद्र वळसंग यांच्या संयुक्त विद्यमाने आज शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी आरोग्य केंद्र परिसरात भव्य वृक्ष लागवड उपक्रम राबवण्यात आला. याप्रसंगी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विद्या चव्हाण, बुधवंत शिवप्रसाद, आरोग्य केंद्रातील कर्मचारी वृंद, ग्रामपंचायतीचे सदस्य, गावातील सेविका तसेच प्रतिष्ठित नागरिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान सरपंच सौ पूजा रमेश माळी व ग्रामपंचायत अधिकारी श्री पैगंबर नदाफ यांनी नारळ, सुपारी, पिंपळ आदी विविध झाडांची लागवड करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. या उपक्रमाद्वारे ग्रामपंचायतीने हरित, स्वच्छ आणि निरोगी वळसंगचे स्वप्न साकार करण्याकडे एक महत्त्वाचे पाऊल टाकले आहे. वळसंग ग्रामपंचायत व प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या संयुक्त प्रयत्नातून यापूर्वीही महिलांसाठी आरोग्य तपासणी शिबिरे, हिमोग्लोबिन तपासणी मोहीम तसेच आयुष्मान भारत कार्ड नोंदणीसारखे जनहितकारी उपक्रम यशस्वीरित्या पार पाडले आहेत. दरम्यान, शासनाच्या पारदर्शक प्रशासनासाठी सुरू केलेल्या मेरी पंचायत, पंचायत निर्णय आणि ग्रामसंवाद या डिजिटल ॲप्लिकेशनचा प्रसार करून नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा थेट लाभ मिळावा यासाठी ग्रामपंचायत सातत्याने प्रयत्नशील आहे. या संयुक्त हरित उपक्रमामुळे वळसंग ग्रामस्थांमध्ये पर्यावरण जागरूकतेसोबतच आरोग्य, स्वच्छता आणि सामाजिक जबाबदारीचा संदेश अधिक दृढ झाला आहे. वळसंग ग्रामपंचायतीचा हा उपक्रम ग्रामविकास आणि पर्यावरण संवर्धनातील आदर्श पाऊल ठरत असून हरित आणि समृद्ध गावाच्या दिशेने वळसंगने एक प्रेरणादायी उदाहरण सादर केले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.